चला जॉईन करून घ्या पटपट पटपट मुलांनो. अरे वा, काय अडचण. अतिशय महत्वाचा आणि सुंदर असा आजचा दिवस आहे, कारण आजच्या दिवशी आपण एका नवीन पर्वाची सुरुवात करत आहोत. लक्षात घ्या, आजचा दिवस खास असणार आहे कारण तुम्ही एक नवीन सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे त्यामध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब साठी आपण एक नवीन प्रयत्न सुरू केलेला आहे. ठीक आहे, आतापर्यंत आपण police भरतीकडे जास्त फोकस केला आहे. आता आपल्याला नव्याने स्वतःला ओळखायची गरज आहे. आज जे आपण आहोत, ठीक आहे, ते काय आहोत, कुठे आहोत हे ओळखण्याची आज आपल्याला गरज आहे. ठीक आहे, सर्वांनी बॅच जॉईन केली आहे. खूप दिवसा, दोन ते तीन दिवसापूर्वीच बॅच जॉईन केली आहे, परंतु काही कारणास्तव आपण बॅच पुढे ढकलली होती. परंतु शुभयोग आज असा आलेला आहे आणि आज आपण ह्या टायमाला सुरुवात केली आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे, आज जितके मुलं लाईव्ह आहे, दोन हजार तीन हजार मुलं लाईव्ह आहेत, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ते सर्व मुलांनी कंटिन्यू लेक्चर बघायचं आहे. आता ऑनलाईन क्लासचा आमचा असा अनुभव आहे की सुरुवातीला मुलांचा उत्साह जास्त असतो आणि शेवटी तो उत्साह ऑटोमॅटिकली कमी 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 होत जातो. जास्त करून मुलांचा कल कुठे असतो की रेकॉर्डिंग आहे, उपलब्ध आहे तर आपण रेकॉर्डिंग बघूया, या उद्देशाने ते काय करतात, रेकॉर्डिंगही बघत नाहीत आणि लाईव्हही बघत नाहीत. फक्त इतकं तात्पर्य मी तुम्हाला सांगेल की जितकं तुम्हाला लाईव्हला बघता येईल तितकं तुम्ही लाईव्हला बघा आणि जितकं तुम्हाला कंटिन्यू कन्सिस्टन्स राहता येईल तितकं तुम्ही कन्सिस्टन्स राहा. ठीक आहे, आमच्याकडून ही बॅच जास्तीत जास्त तीन ते चार महिन्यामध्ये कंप्लीट करण्याचा मानस असणार आहे. आम्ही तीन ते चार महिन्यामध्ये काहीही करून ही बॅच संपवणार आहोत म्हणजे संपवणार आहोत, तेही अशी तशी नाही तर एकदम क्वालिटी. लक्षात घ्या. हा, फक्त मला एकदा सांगा की सर्वांना आवाज आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? युट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर सगळ्यांना आवाज आणि व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा मला सांगा. आपली ही बॅच आहे, पुन्हा एकदा सांगतो, वंदे भारत बॅच असणार आहे. ही फक्त रेल्वेसाठी नसून, लक्षात ठेवा, तुमचा एक गैरसमज मी दूर करतोय, ही फक्त रेल्वे ग्रुप डी साठी नसून ही तुम्हाला बाकीच्या सर्व एक्झामसाठी, ऑल गव्हर्नमेंट एक्झामसाठी ही एक बॅच असणार आहे जी आम्ही सुरू केली आहे. असं काही नाहीये की फक्त रेल्वेसाठीच, तर रेल्वेसाठी आहे, police भरतीसाठी आहे, आर्मीसाठी आहे, सगळ्यासाठी सगळ्यासाठी तुम्हाला ही आवाज ब्रेक होत आहे. हॅलो हॅलो हॅलो, आता येतो का आवाज मित्रांनो? आवाज आता येतो का? आतमध्ये ऍप मध्ये बघा काहीतरी. आता येतोय का मित्रांनो आवाज? आवाज तर क्लिअर आहे. ओके, ठीक आहे, ऍपमध्ये इश्यू होता, आपल्याकडे काही इश्यू नव्हता. ठीक आहे, आता क्लिअर आहे आवाज. ओके, आता क्लिअर आहे. चला तर मग आज आपण पहिला आजचा लेक्चर आहे तो आपण सुरू करूया. मित्रांनो कृपा करून तुमच्या मी पाया पडतो, फक्त एक गोष्ट करा, आजपासून जास्तीत जास्त एकशे वीस दिवस, किती दिवस, फक्त एकशे वीस दिवस मोजायचं आणि एकशे वीस दिवसामध्ये तुम्ही कुठलाही मॅथ सोडवा, कुठलाही बुद्धिमत्ता सोडवा, कुठलाही जी के बघा, तुम्हाला ते आलंच पाहिजे. इतकं आम्ही तुम्हाला स्ट्रॉंगली देणार आहे. फक्त तुमचं घेण्याची तयारी तितकीच ठेवा. कारण काय, मी अजून एकदा तुम्हाला सांगतो, मुलं सुरुवातीला जोशमध्ये असतात, नंतर ते काय करतात, ऑटोमॅटिकली लेफ्ट व्हायला चालू होतात आणि जे शेवटपर्यंत टिकतात तेच भरती व्हायचा प्रयत्न, भरती होतात. त्यामुळे मी तुम्हाला आणखीन एकदा रिक्वेस्ट करतो, आज जसा तुमचा जोश आहे तो दुसऱ्या दिवशी आपला प्रोग्राम सांगतो काय असणार आहे, कसा असणार आहे. मी तुम्हाला या अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे. पाच मिनिटमध्ये तुम्हाला हा पूर्ण प्रोग्राम सांगतो, कारण आपण आज नवीन सुरुवात करतोय आणि हा नवीन पहिला व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ठीक आहे, सात ते दहा, सात ते आठ मध्ये मी मॅथ्स घेणार आहे. या मॅथ्स मध्ये तुम्हाला टोटल जे पण मॅथ्स मध्ये सगळं काही अवेलेबल आहे ते सगळं डाटा तुम्हाला मी या ठिकाणी देणार आहे. केवळ ग्रुप डी साठी नाही तर केवळ सगळ्या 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 एक्झाम साठी तुम्हाला त्याचा उपयोग होणार आहे. ठीक आहे, हे मॅथ्स मध्ये तुम्हाला सुरुवात मी संख्या आणि संख्याशास्त्रापासून करणार आहे आणि जे महत्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला त्यामध्ये मी प्रत्येक वेळेस सांगणार आहे. ठीक आहे, त्यानंतर तुमचा आठ ते नऊ हा बुद्धिमत्ताचा क्लास असणार आहे. ठीक आहे, आठ ते नऊ मध्ये बुद्धिमत्ताचा क्लास असणार आहे आणि नऊ ते दहा तुम्हाला जीके असणार आहे. आता यामध्ये जीके आणि सायन्स हे दोन गोष्टी तुम्हाला वेगवेगळ्या शिकवणार आहेत. खूप जणांचा प्रश्न आहे की सायन्स आम्हाला वेगळा असणार आहे का? शंभर टक्के वेगळा असणार आहे, कारण त्या ठिकाणी तुम्हाला सायन्स हे वीस ते पंचवीस मार्काला असतं, त्यामुळे या सायन्स वरती जास्त करून आमचा फोकस असणार आहे. आवाजाला काय झाला बघा सर. हॅलो हॅलो, आवाज क्लिअर आहे? ऍप्लिकेशन मध्ये थोडासा इश्यू असेल कदाचित. हॅलो हॅलो, काही प्रॉब्लेम नाही आहे म्हणतायत, काही जण प्रॉब्लेम आहेत म्हणतायत. असं करू नका मित्रांनो, तुमच्यामुळं आम्हाला डिस्टर्ब व्हायला नको. ठीक आहे, क्लिअर आहे ना? क्लिअर आहे मित्रांनो, असं करू नका. हा, असं करू नका, तुमच्यामुळे बाकीच्यांचा इश्यू नको व्हायला. ठीक आहे, चला क्लिअर आहे. ओके, चला लक्षात घ्या, सायन्स सुद्धा त्यामध्ये स्पेशल घेणार आहे. सायन्स जे पण काही असेल, police भरतीला पण बघा सायन्स हा फॅक्टर आहे आणि एमपीएससी ला सुद्धा सायन्स तुम्हाला महत्वाचा आहे. हे सगळं तुमचं त्या ठिकाणी होऊन जाईल, काहीच अडचण येणार नाही.
police भरतीला देणार आहात असं तुम्ही? नाही नाही नाही, रेल्वेचा टास्क देण्याची काही गरज नाहीये तुम्हाला ते आवाज. ओके, चला चला मग पहिला लेक्चर सुरू करायचं का? सर्वजण तयार आहात का? अरे पहिला क्लास, आजचा पहिला लेक्चर, पहिला टॉपिकला आपण सुरू करायचा का? नक्की तुम्ही जर तयार असाल तर येस म्हणून कमेंट करा, आपण लगेच सुरू करू. मी जास्त वेळ तुमचा घेतलेला नाहीये, फक्त दहा मिनिट घेतलेले आहेत आमचा जे काही असेल ते सांगायला. ठीक आहे, नाव आहे आपल्या बॅचचं वंदे भारत बॅच. वंदे भारत सारखी स्पीड मध्ये आपल्याला ह्यामध्ये पोहोचायचं आहे. जबरदस्त क्लास असणार आहे. जशी त्यांची स्पीड आहे तसं तुमचा मॅच स्पीड असाल याची मी तुम्हाला हमी देतो शंभर टक्के. ठीक आहे, व्हेरी गुड, बहुत बढिया, बहुत शानदार. ठीक आहे, चला पहिला आपल्याला बघायचा आहे संख्याचे प्रकार. ठीक आहे, संख्यामध्ये तुम्हाला भरपूर या ठिकाणी दोन ते तीन मार्काला संख्या हा टॉपिक आहे. ठीक आहे, आणि प्रत्येक प्रत्येक ठिकाणी संख्या हा टॉपिक कॉमन आहे, सगळीकडे तुम्हाला विचारलं जातं. ठीक आहे, आता संख्यामध्ये तुम्हाला बघायचं आहे बाबा नेमकं संख्यांचे प्रकार. आता एखादी संख्या, आता मॅथ्स आपण शिकतोय, मॅथ्स आपल्याला शिकतोय तर आपण एका ठिकाणी बाबा समजा तुम्ही काय करताय, एका ठिकाणी नवीन आहात. ठीक आहे, आता समजा तुम्ही सोलापूरला आलात, तुम्ही सोलापूरचं काहीही माहिती नाहीये. ठीक आहे, मग तुम्हाला त्या सोलापूरला गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला जी लोक आहेत त्यांची नावं माहिती करून घेतले पाहिजे, तुमच्या रूम मध्ये कोण आहेत. ठीक आहे, याचं नाव काय आहे, याचं नाव काय आहे, हा गाव कुठे आहे, हे काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजेत. थोडक्यात प्रत्येकाची तुम्हाला ओळख पाहिजे. मग ही ओळख आपल्याला कुठून मिळते? त्यांना आपण भेटल्यानंतर. म्हणजे तुम्ही जेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत भेटता तेव्हा तुमची ओळख होते. तसं आपण आता प्रत्येक संख्येला भेटायचं आहे, ते प्रत्येक संख्येला भेटून त्याची प्रामाणिकपणे ओळख करून घ्यायची आणि त्याला तुमची ओळख आणि तुमची त्याला ओळख झाली की मग पुढे आपला मॅथ्स हा एकदम सोपा होऊन जातो. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पहिला बघायचा आहे, सगळ्यांना माहिती असेल तो म्हणजे काय आहे बाबा, नैसर्गिक संख्या. ठीक आहे, नंबर मध्ये तुम्हाला लक्षात एक पासून सुरू होणाऱ्या सर्व संख्यांना आपण काय नैसर्गिक संख्या, बरोबर. एक पासून जी पण संख्या एक असेल, दोन असेल, तीन असेल, पाच असेल, एक लाख असेल, एक एक लाख हजार असेल, ठीक आहे, जितके पण असेल, म्हणजे या नैसर्गिक संख्या किती आहेत तुम्हाला सांगता येतं का? नाही, सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही, आणि पण सर्वात लहान नैसर्गिक संख्या तुम्हाला सांगता येते ती एक आहे. लक्षात ठेवा, याच्यामध्ये झिरो ही येत नाही. ठीक आहे, झिरो ही का येत नाही, प्रत्येकाला प्रश्न पडलाय. झिरो या नैसर्गिक संख्येमध्ये झिरो का येत नाही? लक्षात घ्या, झिरो आता जे नैसर्गिक संख्या आहेत ते नॅचरली आहेत, म्हणजे निसर्गाने उपलब्ध करून दिलेले आहेत. जसं की तुम्ही एका दुकानामध्ये गेलात, तुम्ही म्हणता की पाच रुपयाचा बिस्किट पुडा द्या, मग हे जे पाच आपण मोजतो ते सगळे काय करतो आपण बोटावरती मोजतो, म्हणजे याला मोज संख्या सुद्धा म्हणतात. जे आपण नैसर्गिक संख्या आहे त्याला मोज संख्या सुद्धा दुसरं नाव आहे, बरोबर. मग या मोज संख्या असताना आपण हे बोटावरती मोजतो. असं तुम्ही कधी म्हणताय का हे घ्या शून्य रुपये, हे घ्या मायनस पाच रुपये, मला बिस्किट पुडा द्या, असं कधीही आपण बोलत नाही. म्हणजे ज्या संख्या आपण व्यवहारामध्ये यूज करतो, ज्या संख्या आपण व्यवहारामध्ये वापरतो त्या सर्व संख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात. म्हणजे शून्य किंवा मायनस एक, मायनस दोन ह्या संख्या आपण व्यवहारामध्ये वापरत नाही.
म्हणून याला याच्यामध्ये स्थान दिलेलं नाही. ठीक आहे, लक्षात घ्या. तर सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती असेल तर मग एक असेल. आणि दुसरं म्हणजे सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही, किती नैसर्गिक संख्या आहेत हेही सांगता येत नाही तुम्हाला. ठीक आहे, नैसर्गिक संख्या यांना मोठ संख्या सुद्धा म्हणतात, हे तुम्हाला बोललेलंच आहे. आणि शून्य आणि मायनस किंवा ऋण असणाऱ्या सगळ्या संख्या या याच्यामध्ये येत नाहीत. मग ते कशामध्ये येतात आपण पुढे बघूया. ठीक आहे, पहिलं तुम्हाला क्लिअर झालं, नैसर्गिक संख्या तुमचा क्लिअर झाला असेल तर आपण पूर्ण संख्याकडे वळूया. ठीक आहे, नैसर्गिक संख्यामध्ये काहीतरी कमी पडत होतं, मग त्या नैसर्गिक संख्येमध्ये काहीतरी कमी पडतंय असं जेव्हा आपल्या एका भारतीय शास्त्रज्ञाला दिसलं, मग त्यांनी लावला शून्याचा शोध. मला सांगायचं आहे दादा, या शून्याचा शोध कोणी लावला? मला सांगायचं आहे की या शून्याचा शोध कोणी लावला? लक्षात घ्या, हे जे आपण हे जे आपण नंबर बघितलंय नाही, कम्प्युटरवरती सुद्धा आपण नंबर बघतो बघा, त्याच्यामध्ये सुद्धा पहिल्यांदा शून्य नव्हता, ते नंतर ना शून्य केलं. त्याच्याऐवजी आपण नाही का कम्प्युटरमध्ये कीबोर्ड बघतो, आता तुमचा कीबोर्ड आहे त्याच्यामध्ये जेव्हा शून्य दिसतं, ठीक आहे, ऍक्च्युली शून्य सुरुवातीला पाहिजे, पण ते शेवटला ऍड केलं. ते शेवटला का ऍड केलं त्याचं एक कारण सांगतो तुम्हाला. सुरुवातीला कसं आपला टाईपरायटरचं जे कॉस्टिंग असायची बटनची ते जास्त असायची, मग ते आपलं वाचावं म्हणून शून्याच्या ऐवजी ओ चा वापर करायचा, बरोबर का नाही? ओ आणि शून्य हे एकच दिसतं, त्यामुळे ते ओ चा वापर करायचा. त्यामुळं शून्य हे काय केलं त्यामध्ये नव्हतं. मग नंतर नंतर कालांतराने शून्याची गरज जास्त पडू लागली, त्यामुळे शून्य हे बटन नंतर काय केलं, बरोबर? लक्षात घ्या. आता शून्य शून्यापासून सुरू होणार आपण पूर्ण संख्या म्हणतो. मग मित्रांनो याच्यामध्ये मायनस काय, मायनस दोन मायनस पाच का येणार नाही याच्यामध्ये? मग याचं एक कारण आहे की याला आपण पूर्ण संख्या म्हणतो, होल नंबर. ठीक आहे, याला काय म्हणतो आपण, होल नंबर. मग मित्रांनो होल नंबर किंवा पूर्ण, हा आर्यभटने लावला अगदी बरोबर. ठीक आहे, मग पूर्ण संख्या आपण कशाला म्हणतो? मग पूर्ण संख्या आता ही मायनस आहे, स्वतःमध्ये ही संख्या ऋण आहे, म्हणजे ही संख्या पूर्ण होण्यासाठी याला आणखीन दोनची गरज आहे, म्हणून ही पूर्ण संख्या नाही. मग शून्य ही काय झाली, पूर्ण संख्या झाली, ही स्वतःमध्ये पूर्ण झाली, बरोबर. त्यानंतर तुमच्या शून्यापासून जे पण काही संख्या तयार होतात, एक असेल, एक हजार असेल, एक हजार पाचशे असेल, पंधराशे असेल, जे पण काही पुढे संख्या असतात त्याला पूर्ण संख्या म्हणतात. लक्षात आलं? पूर्ण संख्या कशाला म्हणतात? पूर्ण संख्या ह्या कशापासून सुरुवात होतात? तर शून्यापासून सुरुवात होतात. मग सर्वात लहान पूर्ण अंक संख्या कोणती? तर तुम्ही म्हणताल सर ती शून्य आहे, बरोबर, सगळ्यात अंक शून्य आहे. त्यानंतर सर्वात मोठी पूर्णांक संख्या हे सुद्धा काय असे सांगता येत नाही, म्हणजे याला आपण काय म्हणतो, अनंत म्हणतो. मला सांगा इन्फिनिटीचं चिन्ह कसं आहे? इन्फिनिटी किंवा अनंत, अनंतचं चिन्ह आहे तुमचं हे असं आडवा आठ. अरे लक्षात आलं का बेटा? आडवा आठला आपण काय म्हणतो, इन्फिनिटी. याला काय म्हणतो आपण, <clears throat> अनंत हे म्हणतो, बरोबर का रे? समजलं सर्वांना? पूर्ण अंक आणि नैसर्गिक संख्येमध्ये फरक काय आहे, दोन गोष्टी समजलं. आता आपण तिसरी संख्या बघूया. ठीक आहे, तिसरा आहे पूर्ण अंक, पूर्णांक संख्या.
ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा, ज्या पण संख्या ऋण, धन किंवा शून्य या सगळ्यांचा संच जो असतो, ह्या सगळ्यांनी मिळून जो संच तयार होतो त्याला काय म्हणतात? पूर्णांक संख्या. या संख्या जास्त करून आपल्या मॅथ्स मध्ये वापर करतो, बरोबर. याचा जास्त करून वापर कशामध्ये करतो आपण? गणितामध्ये करतो. ठीक आहे, मग यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, म्हणजे जी संख्या शून्य आहे, जी संख्या शून्यापासून सुरुवात होते, बंद पडला हो, हा ठीक आहे, चालू आहे. अरे दिसतंय का व्यवस्थित? चला, युट्यूबला तर आहे क्लिअर, इथं जरा थोडा प्रॉब्लेम आहे. हॅलो, चला क्लिअर आहे. चलो, बफरिंग होत आहे. काय होत आहे मित्रांनो, आज पहिला दिवस आहे त्यामुळे ऍप्लिकेशन मध्ये एवढी जास्त गर्दी झाली आहे, चार ते साडेचार हजार मुलं लाईव्ह आहेत. ठीक आहे, त्यामुळे सर्व्हर होते इश्यू येत असेल, ठीक आहे, त्यामुळे थोडस प्रॉब्लेम आलाय. ठीक आहे, काही अडचण नाही, आता क्लिअर आहे. लक्षात घ्या. आता पूर्णांक संख्या कशाला म्हणतात हे आपण बघूया. ऋण संख्या, धन संख्या व शून्य या सर्वांच्या संख्यांना पूर्णांक संख्या म्हणतात. म्हणजे आता तुम्हाला मगाशी बघितलं आपण, ठीक आहे, जी संख्या एक पासून सुरू होते त्याला नैसर्गिक संख्या म्हणतात, त्याच्यामध्ये जर शून्य ऍड केलं तर त्याला काय म्हणतात? पूर्णांक संख्या. ठीक आहे, सॉरी पूर्ण संख्या. मग पूर्णांक संख्यामध्ये मायनस हे पण सुद्धा ऍड होतं आणि त्यामध्ये बघा शून्य ही संख्या धन सुद्धा नाही आणि ठीक आहे धनही नाही आणि ऋणही नाही. आता ज्या मुलांना व्हिडिओ अडकत असेल त्या मुलांनी काय करायचंय, बॅक व्हायचं आहे आणि पुन्हा एकदा जॉईन करायचं आहे, तुम्हाला सगळं काही क्लिअर दिसेल. ठीक आहे, हा बॅक जाऊन मागे या, तुम्हाला ऑल ओके दिसेल. ठीक आहे, चला सर्वात मोठी मध्ये कोणती संख्या मोठी आहे? युट्यूबवर बंद झाला बघा.